मान्य नामदार श्री गिरीशभाऊ महाजन यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. समस्त पाहुण्यांचे पुनश्च एकदा हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मान्य नामदार श्री गिरीशभाऊ महाजन तसेच त्यांच्या सुविद्य पत्नी सौ साधनाताई महाजन यांच्या हस्ते नुकतंच दीप प्रज्वलन संपन्न झालेले आहे. मी पाहुण्यांना विनंती करेन, कृ- कृपया त्यांनी स्थानापन्न व्हावे. लवकरच पुढील अंकाला सुरुवात होत आहे.
Thank you, sir. May I also request our Honorable Secretary, Shri Abhayji Vohra sir, to welcome and felicitate our chief guest, Honorable Sau Sadhna Tai Mahajan. She is spouse of Honorable Mister Girish Mahajan. She was ex-president, Jamner Nagar Parishad, Jamner. She is one of the greatest women leader. She has done great work in empowering the women of the region.
He is the M L A of Jamner Taluka, representing Jamner Vidhan Sabha constituency. He is a senior leader of Bharatiya Janata Party. Girish Mahajan ji is the Rural Development and Panchayati Raj Minister of Maharashtra State. He is also the Tourism Minister of the state.
शिक्षकेतर कर्मचारी कार्यालयीन कामकाजासहित तुमच्या मुलांची शुश्रूषा करण्याचं योग्य रीतीने काम करतात. एकशे पाच वाहन चालक तुमच्या मुलांची तुमच्या आमच्या मुलाची घरापासून शाळेपर्यंत आणि शाळेपासून घरापर्यंत सुरक्षितपणे ने आण करतात. जिथे बे चौवेचाळीसशे साठ पालक आपल्या मुलांकडून योग्य भविष्याची स्वप्न पाहण्यासाठी या पवित्र भूमीत पाठवतात. जिथे बावीसशे तीस मुलं आपल्या आई वडिलांचं स्वप्न साकार करण्यासाठी ज्ञानार्जन करून आपल्या उज्ज्वल भविष्याची भूमिरेखा अधोरेखित करतात. अशा पवित्र आणि मंगलमय लॉर्ड गणेशाच्या पवित्र भूमीत मी आपणा सर्वांचं नतमस्तक होऊन हार्दिक स्वागत करतो. आपण भारताची यशस्वी गाथा बघतात. संस्थेचा सचिव आहे या नात्यानं मलाही माझ्या संस्थेची यशस्वी गाथा तुमच्या समोर मांडायची. दोन हजार नऊ मध्ये शाळा सुरू झाली. अनेक अडीअडचणींचा सामना करत खडतर प्रवास करून ही शाळा आज हा रूप धारण करते. आणि एक अभिमानी पिता म्हणून पंधरा वर्षाच्या मुलाने दोन हजार नऊ पासून दोन हजार तेवीस पर्यंत साधारण चौदा वर्षाच्या ह्या मुलाने, लॉर्ड गणेशा स्कूल नावाच्या ह्या मुलाने ही जी अति अप्रतिम प्रगती केलेली आहे, अप्रतिम भवि पिढी घडवण्यासाठी जे माझे शिक्षक मेहनत घेत आहेत त्या शिक त्या शाळेची मी यशस्वी गाथा तुमच्या समोर मांडताना मी माझी शाळा भाऊ फक्त शिक्षणातच पुढे नाहीये. श्वेत पाटील म्हणून दहावीचा मुलगा आहे, राज्यस्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. नीरज दीपक पाटील याने दोन ठिकाणी राज्यस्तरीय परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. ऑलिम्पियाड मॅथमॅटिक्समध्ये विराज पाटील, सार्थक सुरवाडे, ओम पाटील आणि समृद्धी पाटील यांनी आपला कौशल्य दाखवलेलं आहे. याचबरोबर एक महत्वाची गोष्ट, नुसत्या शिक्षणातच माझी मुलं पुढे नाही आहेत. आमचा फत्ते पहूरचा रिदम मंगेश पाटील याने अंतराळातला ग्रह शोधण्याचं सुद्धा कार्य केलेलं आहे. लोकेश चौधरी याने तीन तिसरीत आहे, याने अठ्ठेचाळीस तास नॉन स्टॉप स्केटिंग करण्याचंही आणि ग्रीनिज बुकात आपलं नाव नोंदवण्याचं कार्य केलेलं आहे. सिमरा खान जिला तुम्ही आपण चला उद्या या कार्यक्रमात चार लाखाची रायफल दिली, ती सुद्धा माझ्या शाळेची आहे. हे सांगताना मला अभिमान वाटतो. आणि एक अजून तर अजून आश्चर्य दाखवतो, तेजस तेजस पुरुषोत्तम पाटील म्हणून त्याची आई माझ्याच शाळेत शिक्षिका आहे.
नववीत आहे भाऊ मुलगा, किती पैसे कमवत असेल? प्रश्न विचारतोय, मुलगा नववीत आहे, किती पैसे कमवत असेल? तो इंटेलिजन्स इन्फॉर्मेशन आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काम करतो, चार कंपन्यांसाठी सीईओ म्हणून तो काम करतोय. आणि मी अभिमानाने सांगतो अभिमानाने सांगतो विथ प्रूफ सांगतो की त्याने आपल्या आई वडिलांना पाच महिन्यात, गेल्या पाच महिन्यात आठ लाख रुपये कमवून दिलेले आहेत. आणि हा असा विद्यार्थी माझ्यासाठी, माझ्या शाळेसाठी खरंच कौतुकाचा आहे. ही तर चालू चालू शाळेची फिल्म आहे भाऊ. जे मुलं दहावीच्या पासआउट होऊन गेलेले आहेत त्या दहावीच्या मुलींचं एक खुशी लोढा म्हणून आहे, ती स्वतः सीए शिकते, पण सीएच्या विद्यार्थ्यांना सुद्धा शिकवण्याचं काम करत आहे. असेल खुशी तर आपल्या जागेवर उभी राहील. पहुरची आहे खुशी. आणि अशा गौरव सिद्ध अतिशय मेहनत क्रॉसिंग होत आहे बेटा. अशा उत्कृष्ट शाळेत आपण आपली मुलं ज्ञानार्जना करण्यासाठी पाठवलेली आहेत, म्हणून सर्वप्रथम मी तुमचा आभार मानतो. तुमचं जे सहकार्य आहे, तुमचं जे आशीर्वाद आहे, रस्त्यानं गाडी जाताना कोणी फोनही ड्रायव्हर फोनवरही बोलत असेल, इतकं प्रेम या गावातल्या लोकांचं आहे, इतकं लक्ष या गावातल्या लोकांचं आहे की कोणी ड्रायव्हर जर फोनवर बोलत असेल तर दुसऱ्या मिनिटाला फोन येतो, अभय अमुक अमुक नंबरच्या गाडीचा ड्रायव्हर फोनवर बोलतोय, त्याला इंटिमेशन दे. घटना या चौदा वर्षात दोन तीन वाईटही घटना घडलेल्या आहेत बहुत. म्हणजे चांगल्याला कुठेतरी नजर लागली पाहिजे त्या हिशोबाने त्या नजरही लागलेल्या आहेत. पण शाळा चौदा वर्षाच्या इतिहासात, चौदा वर्षाच्या अगोदर इथे मद्यालय होतं, इथे दारू बन बनणार होती, बनत होती, ती कुठेतरी या जमिनीच्या नशिबात असेल, या जमिनीच्या भाग्यात असेल की इथे मद्यालय नाही, जिथे घरं बर्बाद न होता एक घरं घडवणारी पिढीच निर्माण करण्याचं या जमिनीच्या नशिबात होतं. आणि म्हणून आज इथे सर्वार्थ सुंदर असं लॉर्ड गणेशा नावाचं संकुल उभं राहिलंय. मी सर्वात अगोदर धन्यवाद त्यांना द्यायचं होतं जो माझा शिक्षक स्टॉप गेल्या पंधरा दिवसापासून इथं राबतोय, जो माझा मुलगा, जी माझी मुलगी पंधरा दिवसापासून थोडा अभ्यासाकडे दुर्लक्ष करून या कार्यक्रमासाठी मेहनत घेत आहे. इथे गाणारा प्रत्येक सिंगर माझा शाळेचा विद्यार्थी, इथे इथे वाजवणारा जो वाद्यवृंद आहे, मला नाही वाटत भाऊ नाशिक विभागात कुठल्याच शाळेत एवढे इन्स्ट्रुमेंट असलेली वाद्यवृंद असलेली दीडशे मुलांचं ढोल पथक, नुसतं शिक्षणावर नाही खेळातही माझी मुलं अनेक बाबतीत प्रगती करतायत. आणि अभिमानानं एक कमवत्या पित मुलाचा पिता म्हणून अंगावर घुमरे घेऊन मी इथं उभा आहे. मी आपला सर्वांना पुनश्च धन्यवाद देतो. मला दोन शब्द ऐकून घेतलेत, कुठेतरी बोलण्यात अवघात माझ्याकडनं काही शब्दांचा गैरवापर झाला असेल, मी विनम्र शब्दात माफी मागतो. पुनश्च उभे असलेल्या सर्व काका, बाबा, भाऊ, आई, माई सर्वांची सॉरी करतो, माफी मागतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला भारत माता की, बोला बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, सियावर रामचंद्र की. वाह, क्या बात है लॉर्ड गणेशा. मंचावर उपस्थित लॉर्ड गणेशा स्कूलचे, या शाळेचे अध्यक्ष, सेक्रेटरी, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, सर्वांचं मी नाव घेत नाही कारण कार्यक्रम बघायची आम्हाला घाई आहे. त्यांना वाटलं पुढारी उभे राहिले म्हणजे आता अर्धा पाऊण तास काही बसणार नाही, पण मी तसं काही करणार नाही. खरोखर मला अतिशय आज आनंद झाला. गेल्या चार पाच दिवसापासून पिंटू आहे, अभय आहे, दीपक आहे, हेमंत आहे, सगळे पाठपुरावा करत होते की तुम्हाला यायचंच आहे कार्यक्रमाला. अरे मी म्हटलं शाळेचं गॅदरिंग आहे, करून घ्या. ते म्हटले नाही. तर म्हणजे आज माझ्या पुण्याला तीन कार्यक्रम होते, पण ते तिन्ही कार्यक्रम मी रद्द केले. रात्री साधनाही मुंबईला होती, आम्ही दोघंही मुंबईहून सगळे कार्यक्रम रद्द करून जामनेरला आलो. मी म्हटलं चला लॉर्ड गणेशाचं एवढं कौतुक चाललंय तर बघू तर खरं काय करतायत म्हणून. पण इथे आल्यावर खरोखर मला अतिशय आनंद झाला आणि अभिमानही वाटला की मी ज्या तालुक्याचा आमदार आहे तीस वर्षापासून, साधना तीस वर्षापासून इथे नगराध्यक्ष आहे, त्या तालुक्यामध्ये इतकी सुंदर शाळा आणि तिचा इतका सुंदर कार्यक्रम, खरं तुमचं मनापासून खूप खूप अभिनंदन मी या ठिकाणी करतो. मनापासून अभिनंदन. त्या टाळ्या वाजवून सगळ्यांनी याचं अभिनंदन करायचं आहे. इथे बाहेरचा ऑर्केस्ट्राही नाहीये, इथे वाजवणारे, गाणारे कलाकार हे सगळे या शाळेतले आहेत. मला वाटलं आधी जर चाललो होतो, मी म्हटलं का रे बाबा ऑर्केस्ट्रा कुठला आणला हा, तर म्हणे सगळे आपलेच विद्यार्थी आहेत, सगळे इन्स्टिट्यूट आमचेच आहेत, बाहेरून काही आणलेलं नाही. आणि म्हणून खरोखर मला मनस्वी आनंद झाला, अभिमानही वाटला की इतक्या चांगल्या पद्धतीने मुलांना या ठिकाणी शिकवलं जातं सगळ्या क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये, अभ्यासामध्ये आपण इतके हुशार आहात. मला इथला कार्यक्रम बघितल्यावर म्हणजे इतके मुलांनी पार्टिसिपेट केलाय. तुम्ही नेहमी विठ्ठलाची पालखी काढतात, गणपतीमध्ये ढोलताशे घेऊन बाहेर निघतात, आता एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही केलेला आहे. आणि म्हणून मी प्रश्न विचारला की बाबा तुम्ही काही शिकवता की नाही मुलांना, का फक्त वाजवत गातच राहतात? मला प्रश्न पडला. परंतु इथे ऐकल्यावर, इथे आल्यावर, तसं मी रिझल्टच्या बाबतीमध्ये विचारत असतो नेहमी. इथे आल्यावर मला कळालं की किती मुलं हुशार या ठिकाणी आहेत, किती अभ्यास त्याच्याकडून करून घेतला जातो आणि सगळ्या क्षेत्रात ऑलराऊंडर विद्यार्थी या शाळेचे आहेत. बसल्या बसल्या साधना मला म्हणतो नाही, तुम्ही जर या शाळेत शिकले असते तर तुम्ही आता किती पैसे कमवले असते. मी म्हणतो ते फक्त त्याला जमलं, ते आपल्याला जमलं नाही. मी पण शाळेमध्ये होतो, मी पण चांगला खेळाडू होतो. मी असं नाटकामध्ये काम करत होतो तेव्हा मला मुली सहसा जशी त्यावेळेला शाळेमध्ये एक महिलेचं पात्र करत नव्हत्या, त्यावेळेला आमचे पेठे सर होते या ठिकाणी, पेठे मॅडम होत्या, आणि मग नाटक बसवलं, महिला पात्र असलं की ते जळगावर एक वीक घेऊन यायच्या, माझ्या डोक्यात टाकायच्या, लांबलचक वेण्या गिण्या घातलेल्या, मला साडी नेसवायच्या आणि मला पात्र करायला लावायचं. महिलेचं पात्र मी त्या ठिकाणी करत होतो. पण आता आज मुली पण पुढे आहेत. शिवराज्याभिषेकचा पण बघितला म्हणजे मला जाणता राजाची आठवण झाली. साधना मला तीच म्हणते की अगदी हुबेहूब जाणता राजाचं त्या ठिकाणी चित्रण या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय सुंदर, हुबेहूब इतकं सुंदर सगळं नियोजन शिक्षकांनी केलं, त्यांच्या प्रशिक्षकांनी केलं, विद्यार्थ्यांनी केलं आणि पालकांनी त्याला मदत केलेली आहे. आणि म्हणून सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मित्र, शिक्षण सगळीकडे दिलं जातं, शाळा सगळीकडे आहेत, मुलं सगळीकडे असतात शाळेमध्ये, कारण मुलं जितके आहेत की शाळेमध्ये जागा नसतात म्हणून शाळा या ठिकाणी भरल्याच असतात. परंतु शिक्षणाबरोबर इतर क्षेत्रातही हे आपले विद्यार्थी या ठिकाणी पारंगत होत आहेत. नुसतं शिक्षण नाही, शिक्षण घेऊन सुशिक्षित होणं हे सगळीकडे होतं, परंतु शिक्षणाबरोबर सुशिक्षिताबरोबर सुसंस्कृत पिढी घडवणं ही खरं म्हणजे काळाची गरज आहे. सुसंस्कृत म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांनी आईवडिलांचं ऐकलं पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे, अगदी शेवटच्या घडीपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या सोबतीला राहिलं पाहिजे. आज आम्ही अनेक ठिकाणी बघतो, मुलं डॉक्टर झालीत, मुलं वकील झालीत, मोठी इंजिनियर झालीत, खूप पैसे कमवलेत, लाखांनी कमवले, कोटींनी कमवले, शेकडो कोटी झाले, पण आई वडील मात्र बाजूच्या फ्लॅटमध्ये राहतात. का? तर बायको राहत नाही सोबत, बायको तयार होत नाही. मग काय केलं तू? नाही, आई बाबा तिकडे स्वयंपाकाला बाई आहे, धुण्या भांड्याला बाई आहे, हातपाय दाबायला बाई आहे, तिकडे गेलो बाजूला मावशींकडे. अनेक माझ्या समोरचे उदाहरण आहे. आई रडते बिचारी, बाबा रडतात की बाबा तू बघितलं मुलाच्या शिक्षणासाठी मी काय काय केलं, काय काय खस्ता खाल्ल्या, वेळेवर आम्ही सणवार केला नाही, गोडधोड खाल्लं नाही, अंगावर नवीन कपडे घातले नाहीत, जुन्या कपड्यात आम्ही सणवार केले, पण मुलाला डॉक्टर केलं, एमबीबीएस केलं, एम डी केलं, एम एस केलं, मुलाला फॉरेनला पाठवलं, पण आज लग्न झाल्यावर दोन चार पाच वर्ष झाले आणि आम्हाला बाहेर पडायची वेळ आली. मुलगा तर खूप मोठा झालाय, शेकडो कोटी कमवले, पण आई बापांना जवळ ठेवत नाही. मग शिक्षण काय कामाचं? हा सुशिक्षितपणा काय कामाचा?
म्हणून मी म्हणतो की नुसतं सुशिक्षित नाही तर सुसंस्कृत पिढी आपल्याला घडवता यायची, ती पिढी आपल्याला घडवायची आहे. आणि म्हणून मला वाटतं की आपल्याकडे जे चाललेलं आहे हे नुसतं पुढचं शिक्षण नाही, इंग्रजीत मुलगा फाडफाड बोलतोय, भाषण देतोय, करतोय अभ्यास, पण त्याबरोबर आपला इतिहास हा सुद्धा या ठिकाणी सांगितला जातो. म्हणजे मागे काय झालं, स्वातंत्र्य काळामध्ये कसे कसे अनेक लोक या ठिकाणी असं फासावर गेलेत, तरुण फासावर गेलेत. शिरीष कुमार सारखा चौदा वर्षाचा मुलगा त्या ठिकाणी फासावर गेला, ते आपण बघितलं. तो इतिहास कोण शिकवेल? सावरकर कोण शिकवेल? लाल बहादूर शास्त्री कोण सांगेल? स्वामी विवेकानंद कोण सांगेल? कोण सांगणार यांना? सुभाषचंद्र बोस कोण सांगेल? नाही तर येणारी पुढची पिढी हे सगळं विसरून जाईल. आणि म्हणून मला वाटतं शिक्षणाबरोबर, अभ्यासाबरोबर हा इतिहास सुद्धा आम्ही या ठिकाणी सांगितला पाहिजे. मित्रो, आज आपण बघतात देश कुठे चाललेला आहे. इथे उल्लेख झाला अब्दुल कलाम आझाद यांचा, मोदीजींचा. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देश आता किती पुढे चाललेला आहे. मी भाषण करायला लागलो तर मला दोन तास लागतील सगळं सांगायला, पण मला इतका वेळ नाही याची कल्पना आहे. पण मी तुम्हाला दाव्याने सांगतो की हा देश येत्या चोवीस वर्षामध्ये पुढच्या एकोणीसशे पन्नास सत्तेचाळीस सालामध्ये जेव्हा आपल्याला आपण शंभरी पूर्ण करू, आपण शतक या ठिकाणी पूर्ण करू, त्यावेळेला जगातला सर्वश्रेष्ठ देश, सुपर पॉवर, विश्वगुरू हा आपला हिंदुस्थान या ठिकाणी राहणार आहे, हा आपला भारत या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून आपल्याला सुद्धा ही पुढची पिढी आहे ही राष्ट्रभक्त तरुणांची पिढी तयार करायची आहे. नुसत्या व्यसनाने बरबटलेले लोक नको आहेत. आपण दारूच्या दुकानावर बघा, लाईनच लाईन लागलेली आहेत, तरुण मुलं मरून जात आहेत, तंबाखू, पानपराग, माणिकचंद, सुमल, विमल, कमल काय काय खात आहेत. त्या तंबाखूमुळे किती कॅन्सर होऊन मरतायत. तुमच्या डायरेक्टर बोर्ड दिसतायत, पण तुम्ही हसतायत कधी कोणाकडे बघून. आता बोर्ड टाकू नका, जाऊ दे, नंतर मला सांगा. पण मला असं वाटतं की व्यसनापासून दूर राहायला पाहिजे. अतिशय चांगले व्यायाम आपण केले पाहिजेत, शरीरयष्टी आपली चांगली ठेवली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की पुढची येणारी पिढी ही या देशासाठी एक अनमोल ठेवा आहे. आणि येणारी पुढी पुढची पिढी जी आहे ही या ठिकाणी सशक्त असली पाहिजे, बलदंड असली पाहिजे, धडधाकट असली पाहिजे, तरच हा देश हा जगाच्या पाठीवर एक नंबरचा राष्ट्र होईल. आणि म्हणून मला या ठिकाणी आनंद होतोय की आपण सगळ्या क्षेत्रामध्ये या पुण्यात सगळ्या ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी यश संपादन केलेलं आहे त्यांचं सर्वांचं मनापासून मी अभिनंदन या ठिकाणी करतो. सगळ्या शिक्षकांनी इतकी मेहनत घेतली, प्रशिक्षकांनी मेहनत घेतली, विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली, त्याबद्दल खरं मनापासून आपलं अभिनंदन या ठिकाणी करतो. आपले सगळे टीचिंग स्टाफ, नॉन टीचिंग, आपले गाड्यावाले, आपले ड्रायव्हर ज्या मुलांना सुखरूप या ठिकाणी आणतायत, देतायत, त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि मी खरं मनापासून सांगतो की मला या गोष्टीचा अभिमान आहे की लॉर्ड गणेशासारखी शाळा, स्कूल ही माझ्या मतदारसंघाच्या ठिकाणी आहे. निश्चित मी ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी तुमचा या ठिकाणी उल्लेख केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, ही ग्वाही मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि माझं लांबलेलं भाषण थोडं या ठिकाणी थांबवतो, पण मला आपल्याला एक गोष्ट निश्चित सांगायची आहे. एकच दोनच मिनिटे आपल्या या ठिकाणी मी घेईल. आपण नगरपालिकेसमोर गेलो की त्या ठिकाणी आपल्याला एक मोठा महाराजांचा दरबार करायचा आहे तयार. त्या ठिकाणी जे कॉम्प्लेक्स होते आपण पाडलेलं आहे. इकडनं गेलो की आपण तिकडे बाजाराकडे वळतो, एक तिकडे जळगाव रोडकडे वळतो त्या ठिकाणची जागा आहे. त्या ठिकाणी आपण जो बारा कोटी रुपये खर्च करून मोठा महाराजांचा दरबार त्या ठिकाणी तयार करतोय. येत्या चार पाच महिन्यामध्ये हा सगळा शिवशाही दरबार त्या ठिकाणी तयार होईल. अतिशय अलौकिक, अतिशय सुंदर, येत्या चार पाच सहा जिल्ह्यामध्ये कुठेही नसेल इतका चांगला शिवाजी महाराजांचा दरबार आपण त्या ठिकाणी प्रस्थापित करतो आहोत. दुसरी गोष्ट एक आहे की आपल्या शाळेला चौदा वर्ष झाले, पंधरा वर्षात आपण आहात. प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासात गेले होते, आपल्याला त्याची कल्पना आहे, त्यांचाही वनवास त्यावेळेला संपला. आणि आता तर पाचशे वर्षाचा वनवास प्रभू रामचंद्रांचा. बाबर नावाच्या एका राजाने त्यावेळेला आक्रमण केलं, तो त्या ठिकाणी आला आणि त्यांनी आमच्या प्रभू रामचंद्राचं मंदिर, जे आमच्या सर्व हिंदुस्थानाची, आमच्या भारताची, आमच्या हिंदूंची सगळी अस्मिता होती, ते नेस्तनाबूत केलेलं होतं. मित्र, पाचशे वर्ष झाली, आज प्रभू रामचंद्राचं भव्य दिव्य मंदिर जगामध्ये कुठे नसेल एवढं मोठं मंदिर आपण त्या ठिकाणी पुनर्स्थापना त्या मंदिराची त्या ठिकाणी केलेली आहे. आणि येत्या बावीस जानेवारीला आपले प्रभू रामचंद्र पाचशे वर्षाचा वनवास भोगून त्या ठिकाणी पुन्हा त्या ठिकाणी स्थानापन्न होणार आहेत, विराजमान होणार आहेत. आणि म्हणून बावीस तारखेला आपल्याला आपली सर्वात मोठी दिवाळी ही बावीस जानेवारीला त्या ठिकाणी करायची आहे. आणि हे का शक्य झालं तर हे फक्त एकाच माणसामुळे शक्य झालं आणि त्या माणसाचं नाव आहे नरेंद्र मोदी, आपले पंतप्रधान. आणि मग तीनशे सत्तर कलम काश्मीरचं गेलं, काश्मीर आपला झाला, प्रभू रामचंद्राचा वनवास संपला, आमच्या मुस्लिम भगिनी त्यांची तीन तलाक ही अतिशय क्लिष्ट पद्धत होती ती संपली. आणि असे अनेक मोठे निर्णय माननीय मोदींनी या ठिकाणी घेतले. आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपण सुपर पॉवर, विश्वगुरु या होण्याच्या मार्गावर आपण चाललेलो आहोत आणि त्यासाठी आपण सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा मी या ठिकाणी करतो. पुन्हा आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो आणि खरोखरच माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है. पवन बाई बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम विजराज है.
युक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
दंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है.
तेजतम अंश पर, कन्नजिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, सैन शिवराज है.
भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पतये. हर हर.